अरे होरी खेले रघुबीरा.
Hello everyone, welcome to my channel. Me Deepali. आज एवढी छान तयार होऊन फेटा नथ आणि एवढी छान तयार, तर कुठं जाणार आहे, काय करणार आहे आणि एवढं छान काय कार्यक्रम आहे, हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर पूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून जर तुम्ही जर केले नसेल तर नक्की करा आणि मी दाखवणारच आहे. पण एवढं नक्की आहे, फुल ऑन एंटरटेनमेंट आहे आणि आमच्या तालावर पूर्ण पब्लिक नाचणार आहे.
तर आपण आलेलो आहोत लव लव बीच रिसॉर्ट. तर मी आता मध्ये जात आहे रिसॉर्टमध्ये आणि हे रिसॉर्टचं एंट्री गेट आहे. एक्झॅक्टली काय आहे आणि काय करणार आहोत मध्ये ते मध्ये गेल्यानंतरच कळेल. हा वेटिंग एरिया आहे आणि इथे माझ्या सर्व मैत्रिणी माझी वाट बघतायत आणि त्या पण सुंदर अशा तयार झालेल्या आहेत आणि सर्व आमचं ड्रेसिंग हे एकच आहे, त्यामुळे सर्व छान दिसत आहेत. ते आम्हाला प्रिपरेशनसाठी रूम दिलेली होती, तर आम्ही तिथे थांबलेलो आहोत. आणि हे जे आहे ते मेन एंट्रन्स आहे जे बीचकडे जात आहे आणि तिथे आज बीचवर करणार आहोत रंगपंचमीचं सेलिब्रेशन आणि हे ग्रँड सेलिब्रेशन असणार आहे. हे सेलिब्रेशनचे अरेंजमेंट पूर्ण इन्स्पायर इव्हेंट्स अँड प्रमोशन्स यांनी केलेली आहे आणि ही पूर्ण रंगपंचमी ही ही बीचवर आहे. तर तुम्ही इथं बघू शकता बीचवर किती छान अशी अरेंजमेंट आहे, मस्त अशी अरेंजमेंट केलेली आहे. इथे स्टेज आहे आणि स्टेजवर आमचा परफॉर्मन्स असणार आहे. इथे आमची एंट्री होत आहे जयघोषामध्ये आणि अशी ग्रँड एंट्री झालेली आहे. खूप मस्त वाटत होतं, खूप भारी वाटत होतं एंट्रीच्या वेळेस. आणि त्यानंतर देखील लोक व्हिडिओ काढत होते, फोटोज घेत होते आमच्यासोबत. महाराष्ट्राची परंपरा ही आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय आणि हाच उद्देश आहे आमचा की सर्व घराघरात पोहोचावी ही. हेच जपण्यासाठी आम्ही हे लेडीज स्वामिनी ढोलताशा लेझिम पथक तयार केलं आहे. यामध्ये सर्व लेडीजच आहे. ही छोटी स्वामिनी अनया हिच्या गोड अशा आवाजाने गणेश वंदना करून आम्ही सुरुवात केली.
सर्वांनी खूप असे छान परफॉर्मन्स दिले आणि एवढ्या उन्हामध्ये देखील सर्वांनी खूप छान केलं आहे. सर्व लोकांनी खूप सपोर्ट केला आहे आम्हाला. व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला म्हणलं होतं की आमच्या तालावर सर्व पब्लिक नाचणार आहे, तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता की आमच्या ढोल ताशाच्या तालावर कशी पब्लिक नाचते, बेधुंद असं एन्जॉय करते आणि सगळ्यांना खूपच आवडलं हे आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलं. आमचं परफॉर्मन्स झाल्यानंतर आम्ही देखील ड्रेस चेंज करून मग होळी खेळली. इथे खेळताना दिसतंय माझा मुलगा आणि माझे मिस्टर. आणि व्हिडिओमध्ये अन्वित एन्जॉय करताना दिसतोय, त्याचबरोबर माझ्या मैत्रिणी देखील एन्जॉय करतायत. खूप रंग खेळला, तुम्ही बघू शकता आले तेव्हा कसा चेहरा होता आणि आता कसे चेहरे आहेत आमचे, पूर्ण रंग झालाय. ते बफेटची लंचसाठी अरेंजमेंट होती, तर आम्ही लंच केलं आणि घरी आलो. Thank you for watching my video.